नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात दोन दिवस आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतात पाणी साचलंय. त्यामुळे कापलेल्या धान पिकाचं मोठं नुकसान झालंय. पाण्यामुळे त्याला कोंब फुटलेत. कापलेलं धान सडण्याच्या मार्गावर आहे. मागील जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शासनानं लाखांदूर तालुका वगळला होता असा शेतकऱ्यांचा आरोप असून निष्ठुर झालेल्या सरकारला आता तरी जाग येईल का असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केलाय. दोन दिवस लाखांदूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक निसर्गानं हिरावून घेतलंय. शेतकरी अनेक अस्मानी आणि सुलतानी संकटांना तोंड देत अगदी हवालदिल झालाय. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ लाखांदूर महसूल प्रशासनाला आदेश देऊन अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या धान पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस दहा दोन हजार पंचवीसपासून आमच्या लाखांदूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने खूप थैमान घातलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापलेल्या धानाच्या अळाश्या आज पाण्यात पोहत आहेत आणि त्या अळाशाला कोंब पण फुटलेले आहेत. ही शेतकऱ्याची अतोनात नुकसान आहे. याच्यापूर्वी महसूल प्रशासनानं जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पूर आणि पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप साचलेला होता. त्या पिरियडमध्ये पर्यांची आणि पेरणींची खूप नुकसान झाली आणि नंतर शेतकऱ्यांनी दुबार पेरणी करून इकडून तिकडून उसनमारी करून शेतकऱ्यांनी दुबार पेरणी कर केली आणि नंतर आता हलक्या धानाची कापणी सुरुवात आहे, चालू झालेली आहे आणि अळाशा ह्या शेतामध्ये पडलेल्या आहेत. त्या धानाला अंकुर फुटलेला आहे. तेव्हा मी प्रशासनाला अशी विनंती करतो की महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या शेतांचे पंचनामे करून त्यांना ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी, कारण शेतकरी आमचा खूप नैराश्याच्या गर्तेमध्ये गेलेला आहे. तो नेहमी चिंतातूर ही परिस्थिती पाहून चिंतातूर आहे, कारण समोरचा जो मुलांचं शिक्षण आहे, आरोग्य आहे आणि घर प्रपंच चालवणे त्यांना कठीण होणार आहे. तेव्हा प्रशासनाच्या महसूल विभागाने ताबडतोब शेती पंचनामे करून करण्याचा आदेश देऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मी मांढळ येथील शेतकरी स नानाजी आडकीने शासनाला आणि प्रशासनाला विनंती करीत आहे.
लाखांदूर तालुक्याचा काही भाग जंगलव्याप्त परिसरालगत असल्यानं वन्य प्राणी शिकारीच्या शोधात जंगलव्याप्त भागाच्या बाजूच्या गावात शिरकाव करतात. तावशी आणि मुरवाडी या गावात वाघानं दोन पशुपालकांच्या पाच शेळ्यांची शिकार केली. यामुळे पशुपालकांचं जवळपास ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झालंय. मुरवाडी येथील पशुपालक घनश्याम लंजे आणि तावशी येथील पशुपालक कैलास ब्राह्मणकर यांच्या गोठ्यात शिरून वाघानं जनावरांवर हल्ला चढवला. यामध्ये घनश्याम लंजे यांच्या दोन शेळ्या आणि कैलास ब्राह्मणकर यांच्या तीन शेळ्या ठार झाल्यात. या नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली. या घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला देण्यात आले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केला असून या घटनेनं तालुक्यातील पशुपालकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. छटपूजा ही उत्तर भारतीय स्त्रिया करत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे. या व्रतादरम्यान स्त्रिया सूर्याला अर्घ्य देतात. ही व्रत स्त्रिया सुख, शांती आणि संतान प्राप्तीसाठी करतात. परंतु यावेळी उत्तर प्रदेश इथं जाण्यासाठी ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असून ट्रेनची तिकीटही उपलब्ध नाहीत. यामुळे उत्तर भारतीय जनतेमध्ये नाराजी आहे असा आरोप काँग्रेस नेते अमर झा यांनी केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
काही दिवसातच छठ पूजेची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर अ, पुढच्या महिन्यात जे आहे यू पी बिहारचे इलेक्शन आहे. आपल्याबरोबर काँग्रेसचे अ, नेता अमर झा जे आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या सध्या काय परिस्थिती आहे तिकडची आणि मुंबईची. तर काय सांगा, ट्रेनमध्ये खूपच गर्दी दिसते आणि ट्रेनचे तिकीट्सही भेटत नाही आहे.
असं आहे की आम्ही मुंबईला राहतोय, पण बिहारच्या परिस्थिती असं आहे, छठ टाइम जे बिहारचे छठ त्योहार जो आहे ते एक महत्व आहे की बिहारचे स्टार्ट झालेले छठ त्योहार बिहारवरून सुरू झालेले, आता पुरे भारतभरच्या प्रत्येक राज्यामध्ये ठिकाणी चालू झालेले आहे. पण
ऐलान केलेलं आहे की खूप काही ट्रेन्स आणि गाड्या सुटल्या तरी पण आपण पाहू शकतो की ट्रेनमध्ये खूप गर्दी दिसते, लोकांना बसायलाही जागा नाही. त्याबद्दल काय सांगाल?
तुमच्या तुम्हाला तर माझ्यापेक्षा जास्ती जानकारी होणार की आपले भारतवर्ष म्हणजे मला असं वाटतंय की तेरा हजार पाचशे काहीतरी ट्रेन आहे टोटल्स, ठीक आहे, जे चालतं रोज पर डे. तर मला हे सांगा की बारा हजार ट्रेन कुठून आणणार तुम्ही, कुठून येणार आहे? आणि चौदा तारीखला, मागच्या चौदा तारीखला तुम्ही ऐलान केलं का एवढा लवकर ट्रेन तयार झाले का फॅक्टरीमध्ये? तुम्ही रोडवर उतारणार आहे, फक्त वोटासाठी तुम्ही लोकांना गुमराह करता. तुम्ही फक्त त्याच्या ट्रेनचे व्हिडिओ पाहायचा आहे, बाथरूममध्ये लोक बसतात आणि आपली बहीण, आई, पोरगी जे कोण आहे ते जातात ट्रेनमध्ये आणि पुरुषमध्ये ते बसतात. ते कसं परिस्थितीमध्ये ते बसणार आहे ते तुम्ही सांगा. आणि त्याला टॉयलेट अगर लागलं तो कुठे जाणार? म्हणजे सरकार म्हणजे ब्लाइंड झालं, अंधा आहे का?
म्हणजे आपण हे म्हणू शकतो कुठेतरी सरकार फक्त ऐलान करतं की ह्या सुविधा आहे त्या सुविधा, पण सुविधा कुठेही भेटत नाही आहेत. आणि दुसरी एक गोष्ट आपण पाहिलं की छठ पूजा आणि इलेक्शन याचा कुठेतरी यू पी बिहारला मुंबईत ते जाणाऱ्या लोकांचा फायदा होईल का?
असं काय ते जे सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून एकदम प्लॅनिंग केलं की बाबा आता छठ आणि दिवाळीमध्ये बिहारचे जे बाहेर जेवढा लोक गेलेला आहे, मला असं वाटतंय की दोनशे पन्नास लाख म्हणजे कसं आहे दोन ते ढाई करोड लोक गावाला जाणार आहे आता. कारण सध्या असं सर्वेमध्ये असं आहे की चार ते पाच करोड लोक बिहार सोडून दुसऱ्या राज्यामध्ये बसतो. आता हे छान झाले छठचे, ते लोक जाणार आहे, मूव्ह करणार आहे गावाला, तर त्यांचा बेनिफिट होणार आहे. अशा परिस्थिती आहे.
आपण इथे पाहू शकता कुठेतरी काँग्रेसचे नेते अमर झा यांनी सीधा आरोप केलेला आहे की इलेक्शन आले की वेगवेगळी सुविधा लोकांना दाखवून, लालच दाखवून हे लोक इलेक्शन जिंकतात. कॅमेरामॅन दत्ता प्रसादसह Kiran Jadhav, news Marathi twenty four into seven.
महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन सोहळा भव्यदिव्य पद्धतीनं साजरा होणार आहे. हा सोहळा तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं नेतृत्व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले करणार आहेत. महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमात पक्षाचे कार्यकर्ते आणि राज्यभरातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीवर आधारित या पक्षानं सामाजिक न्याय आणि समानतेसाठी कार्य सुरू ठेवलं आहे. यावेळी रामदास आठवले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
या कार्यक्रमात राज्यभरातील सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांना सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. महाड क्रांतीभूमीवरील हा कार्यक्रम आंबेडकरी चळवळीच्या ऐक्याचं आणि नव्या ऊर्जेचं प्रतीक ठरणार आहे. ही सर्व माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र सरचिटणीस गौतम सोनवणे यांनी मुंबई इथं झालेल्या बैठकीत दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
महाड क्रांतीभूमीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे वर्धापन दिन आयोजित केलेला आहे. काय नेमकं त्याचं ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि झेंडा या ठिकाणी काय नियोजन करण्यात आलेलं आहे?
महाडच्या क्रांतीभूमीमध्ये वीस मार्चला एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळ्याचा सत्याग्रह केला होता. या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या क्रांतीभूमीमध्ये यावर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिवस तीन नोव्हेंबर रोजी पूर्ण उत्साहाने रिपब्लिकन पार्टीच्या वतीने संपन्न होणार आहे. हा वर्धापन दिन सोहळा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार असून या सोहळ्याचे अध्यक्ष रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरोदे हे असणार आहेत. या सोहळ्यामध्ये लगे म्हणजे या सोहळ्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब रिपब्लिकन पक्षाची भूमिका जाहीर करणार करणार आहेत. लवकरच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात रिपब्लिकन पक्षाची जी भूमिका आहे, जी राजकीय भूमिका आहे, ती भूमिका रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय नेते केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेब या सो या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये आपली भूमिका मांडणार आहेत आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यक्रम कार्यकर्त्यांना आपल्या राजकीय दृष्ट्या सजग करणार आहेत आणि त्या दृष्टीने सुद्धा हा मेळाव्याला ऐतिहासिक महत्त्व आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता बीडमधून शिवसेना शिंदे गटानं कंबर कसले. उमेदवाराची चाचपणी मुलाखती घेतल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर बीडमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला संपर्क प्रमुखांसह पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. दरम्यान जर राज्यात महायुती सोबत लढणार असेल तर या ठिकाणी देखील सोबत लढेल, मात्र गेल्या वेळेस सारखं भाजपनं धोका दिला तर आमची सर्व तयारी आहे, आम्ही स्वबळावर देखील लढू शकतो, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख अनिल जगताप यांनी दिली आहे. दरम्यान त्यांनी यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांना देखील आव्हान दिले.
आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले की आम्ही सर्व जागा लढणार आहेत, पन्नास नगरसेवक आमचे निवडून येतील असं त्यांनी विश्वास.
हो, त्यांचे पन्नास नगरसेवक निवडून येतील त्यांनी सांगितलं. दोन जागा आमच्या सगळ्या पक्षाला ठेवलेल्या आहेत त्यांनी, त्यामुळे येणाऱ्या दोन जागा त्यांच्या येतात का पन्नास आमच्या येतात ही जनता आता येणाऱ्या काळामध्ये ठरवल ना.
होईल किंवा नाही हा भाग वेगळा आहे. आता आम्ही आमची मानसिकता पूर्ण ताकदीने लढायची ठेवलेली आहे आणि धर्म युतीचा पाळणार आहेत. आमची भावना प्रांजळ आहे की आपली महायुती व्हावी, कारण की महायुती तोडायची कशासाठी, कोणासाठी, बरं तोडून आपली ताकद आहे का, आपण येतोय का, का तोडतोय, हा प्रश्न या बीड जिल्ह्यातल्या जनतेला तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. ती तोडून कोणाला सपोर्ट करायचा आहे, कोणाला नाही सपोर्ट करायचा, हा विषय त्या ठिकाणी वारंवार होतोय. पण आता आम्ही त्या कुठल्या धोक्यात राहणार नाहीत. महायुती झाली स्वागत आहे, नाही झालं तर पूर्ण ताकदीनं आमच्या नेते सांगतील त्या पद्धतीने लढायला आम्ही तयार आहोत. येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीने उतरतो आहे. त्यासाठी पक्षाच्या वतीनं आमचे मराठवाडा सचिव पटवर्धन साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे असतील, आम्ही सर्व जिल्हा प्रमुख कालपासून आम्ही सहा नगरपालिकेमध्ये बैठका लावल्यात. त्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बी आम्ही त्या ठिकाणी तयारीत असतो. पण या ठिकाणी ज्या नगरपालिका येणार आहे, जसं तुम्ही आत्ता विचारलं की तुम्ही स्वबळावर लढणार आहेत का, आजपर्यंत पाठीमागं दोन वेळा स्वबळावरच आम्ही लढलेलो होतो आणि यावेळेस पक्ष ने प्रमुख नेते आमचे एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, त्यांनी आ आम्हाला आदेश दिलेत की महायुती म्हणून आपण पुढं जावं. महायुतीच्या माध्यमातून आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहे. सन्मान आम्हाला त्या ठिकाणी चांगला दिला, आमच्या ज्या ताकदीच्या जागात आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या. आता लोकसभेला विधानसभेला आम्ही त्यांचं काम करत असतो, तर नगरपालिका असतील, जिल्हा परिषद अशाच ठिकाणी आम्हाला त्यांनी स्थान दिलं पाहिजे आणि आम्ही ते स्थान आमचं हक्काने मागणार आहेत, आमचा तो अधिकार आहे. म्हणून ते जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगराध्यक्षाचं असेल, त्या जागा आम्ही काही ना काही त्या ठिकाणी नगराध्यक्षाचं आम्ही मागणार आहेत. आणि त्यानंतर महायुतीचं काय होतं आहे, त्याच्यानंतर काय रणनीती ठरते, आणि जरी महायुती झाली नाही तरी आम्ही स्वतंत्र ताकदीनं आमचे नेते जे आलेत हे साहेबापर्यंत पोहोचवतील आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे. पण स्वबळावर लढायची सुद्धा आम्ही ताकद ठेवणार आहेत, कारण ह्या आधी आम्हाला भाजपकडून धोका या ठिकाणी झालेला आहे. शेवटच्या दहा मिनिटात आमची युती तुटलेली आहे, त्यावेळेस आमची नगरपालिकेला इलेक्शनमध्ये तारांबळ झालेली आहे, हे वास्तविकता आहे. म्हणून आज आम्ही पूर्ण ताकदीने उतारणार आहे. शेवटपर्यंत हे निर्णय पूर्ण होत नाही, हे फॉर्म भरणं हे करणं प्रक्रिया, तोपर्यंत आम्ही तटस्थ त्या ठिकाणी सगळ्या जागेची तयारी करणार आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब जे सांगतील त्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही लढणार आहोत.
त्यावेळेस पण धोका होईल.
पक्षाने सांगितलं महायुतीच्या माध्यमातून तुम्ही, आणि महायुतीमध्ये बी करताना आम्ही अंगात आणणार नाही, जे आपली ताकद आहे तेवढाच आम्ही त्या यायचा. जर आम्हाला स स त्या सत्य ह्याच्यामध्ये घेतलं महायुतीमध्ये आणि त्याप्रमाणे आमची पण आमचा स्वाभिमान त्यांनी ठेवला तर नक्कीच आम्ही त्याबरोबर त्या ठिकाणी राहू आणि महायुती म्हणून पुढे जाऊ आणि महायुतीचा भगवा शंभर टक्के फडकणार या ठिकाणी आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे दिसून येईल.
दादा, एकूण बावन्न जागा आहेत.
तुम्ही छत्तीस जागावरच लढायचं म्हणता.
छत्तीस जागेची आमची तयारी आत्ता झालेली, बाकी उर्वरित अजून तर प्रोग्राम बी लागला नाही ना. बाकी हा बावन्न उमेदवार उभा करू आम्ही, पण तुम्ही म्हणताल बावन्न येणार आहेत का? जसं आमदार म्हणले आमचे पन्नास येणार तसं मी म्हणणार आहे की आम्ही बावन्न उभा केलं, तिथं आमची कॅपॅसिटी किती, किती ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तेवढीच ताकद लावू, पण प्रत्येक बूथवर आपला प्रतिनिधी असावा ही भावना आमची राहणार आहे. आणि ह्यामध्ये शिवसेना भाजप लढत असताना
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातर्फे देसाईगंज इथं भव्य जनकल्याण यात्रा काढण्यात आली. या यात्रेदरम्यान देसाईगंज शहरातून मोठ्या उत्साहात मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. आगामी काळात जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होत असल्यानं माजी आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी जनकल्याण यात्रेद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय.
आज बाबा ही मानस कन्या तुमच्या बाजूला एक लोकप्रतिनिधी म्हणून उभी आहे आणि याचा मला सार्थ अभिमान सुद्धा आहे.
सल्लागार तथा ग्रामसभा समन्वयक राजूभाऊ आत्राम, युवा नेते इंगळखेडा, दिलीपजी नैताम, सुमनजी नैताम.
रंगमंचावरती असा अनुभव येतोय. आजचं ब्रीद वाक्यच आहे, आवाज विश्वासाचा, विश्वास जनक.
पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नाही, ह्याच्यामध्ये असंख्य कार्यकर्ता यांनी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे आपला विद्यार्थी संघटनाचे आपले उत्तर उत्तरमध्ये उत्तरेकडे आपले नंदूजी नरोटे आणि तसेच दक्षिणेमध्ये माने जंगमजी, हे सगळे म्हणजे फार मोठे नेते आहेत आपला विद्यार्थी संघटनाचे. त्यांच्यामुळे फार मोठा प्रभाव काही तालुक्यामध्ये त्यांचा होऊ शकतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव असल्यामुळे त्यांचा फायदा जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्यांच्या आल्यामुळे काही सीट्स आपले आठ दहा सीट आमचा वाढू शकतात, अशा प्रकारचं एक ताकद माझ्या पाठीशी उभी आहे.
बाबा, अभी चुनाव होने जा रहा है, अभी दूसरा अभी आपकी सभा है, बड़े दिग्गज नेता आपके यहाँ पर पक्ष में प्रवेश किए, क्या बोलोगे?
दिग्गज नेते यहाँ पे प्रवेश तो किए हैं. विद्यार्थी संगठन के दो नेते हमारे नरोटे जी और माननीय जंगम जी, इन्होंने हमारे यहाँ प्रवेश किया है पक्ष में, राष्ट्रवादी कांग्रेस में. उनको सम्मान से रखा जाएगा और वो जहाँ लड़ना चाहते हैं उनको हम टिकट जरूर वहाँ पे देंगे. तो साथों साथ यहाँ पे उनके आने से करीब करीब हमारा जो कैलकुलेशन जो था सीट्स लाने का, उसमें करीब करीब दस एक सीट और बढ़ सकते हैं.
जहाँ जहाँ जा रहे हैं वहाँ जनसैलाब बहुत प्रमाण पे दिख रहा है आपकी सभा.
नहीं, आप तो देख रहे हैं कि लोग आ रहे हैं, काफ़ी तादाद में लोग आ रहे हैं, क्योंकि ऑर्गेनाइजेशन करने की ताकत इस ज़िले के अंदर किसके पास है आप देखिए, आपको मालूम है, आपको मैं समझा के बताने की जरूरत.
क्योंकि सबको सामान्य, भला ही हम राजघराने में पैदा हुए होंगे, तो सर्वसामान्य आदमी के साथ, कार्यकर्ता के साथ हमारा चलना रहता है करके ये सम्मान कार्यकर्ताओं का है, भगवा वालों का नहीं.
बाबा, राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत काही चर्चा झालेली आहे का जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भात?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की चर्चा करायला मी तयार आहे. तुमच्याकडे काय जागा तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे आरमोरी विधानसभा असेल, गडचिरोली विधानसभा असेल, थोडाफार तुमचा अहेरी विधानसभा असेल, थोडाफार आम्ही इकडे तिकडे आम्ही थोडा विचार करू ना, पण कोणीतरी बोललं पाहिजे समोरून. कोणीतरी दोन पार्टी आहेत, शिवसेनेचे लोकांनी माझ्यासोबत बोलले, आता भारतीय जनता पक्षाचे लोक माझ्यासोबत बोलतील. दुसरी बस बसल्यानंतर काही ना काही मार्ग निघू शकते. निघ मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. जे आमचे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं त्या दिवशी मिटिंग झाली, आपण युती महायुती केलं पाहिजे. महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत आपण केला पाहिजे. तर मैत्रीपूर्ण आपल्याला करणं करता आपल्याला युती करूनच आपल्याला लढला पाहिजे, हा माझा भावना आणि त्या भावनाचा मी करतो.
उद्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांचा दौरा आहे, त्याआधी काँग्रेस पक्षाचे किंवा आदिवासी संघटनेचे मोठे नेते तुमच्या पक्षात प्रवेश केले. काँग्रेस पक्षाला किंवा आदिवासी पक्षाला एक मोठा धक्काच म्हणावा लागेल, काय म्हणा?
नाही नाही, कोणाला धक्का द्यायचा नाही आपल्याला. म्हणजे हे जे नेते आले त्यांचंही काम आहे आणि त्यांनी पाहिलं की या माणसासोबत आम्ही राहिला, या नेतृत्वासोबत राहिला तर थोडाफार आमच्या या क्षेत्राचा काहीतरी चांगला भला होऊ शकेल, काही कामं होऊ शकतील, या विश्वासाने ते आमच्या पक्षात म्हणजे या म्हणजे नेतृत्व पक्षाचा आहेच, परंतु नेतृत्व कोण करत आहे हा महत्त्वाचा असतो. जिल्ह्यामध्ये ते कोण नेतृत्व करू करू शकतात हे तुम्हालाही माहीत.
Thank you.
पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
Sohail mic चालेल.
नाही, ह्याच्यामध्ये असंख्य कार्यकर्ता यांनी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे आपला विद्यार्थी संघटनाचे आपले उत्तर उत्तरमध्ये उत्तरेकडे आपले नंदूजी नरोटे आणि तसेच दक्षिणेमध्ये माने जमनजी, हे सगळे म्हणजे फार मोठे नेते आहेत आपला विद्यार्थी संघटनाचे. त्यांच्यामुळे फार मोठा प्रभाव काही तालुक्यामध्ये त्यांचा होऊ शकतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव असल्यामुळे त्यांचा फायदा जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्यांच्या आल्यामुळे काही सीट्स आपले आठ दहा सीट आमचा वाढू शकतात, अशा प्रकारचा एक ताकद माझ्या पाठीशी उभी आहे.
बाबा, अभी चुनाव होने जा रहा है, अभी दूसरा अभी आपकी सभा है, बड़े दिग्गज नेता आपके यहाँ पर पक्ष में प्रवेश किए, क्या बोलोगे?
दिग्गज नेते यहाँ पे प्रवेश तो किए हैं. विद्यार्थी संगठन के दो नेते हमारे नरोटे जी और वाने जमन जी, उन्होंने हमारे यहाँ प्रवेश किया है पक्ष में, राष्ट्रवादी कांग्रेस में. उनको सम्मान से रखा जाएगा और वो जहाँ लड़ना चाहते हैं उनको हम टिकट जरूर वहाँ पे देंगे. तो साथों साथ यहाँ पे उनके आने से करीब करीब हमारा जो कैलकुलेशन जो था सीट्स लाने का, उसमें करीब करीब दस एक सीट हम और बढ़ सकते हैं.
जहाँ जहाँ जा रहे हैं वहाँ जनसैलाब बहुत प्रमाण पे दिख रहा है आपकी सभा.
नहीं, आप तो देख रहे हैं कि लोग आ रहे हैं, काफ़ी तादाद में लोग आ रहे हैं, क्योंकि ऑर्गेनाइजेशन करने की ताकत इस ज़िले के अंदर किसके पास है आपको आपको मालूम है, आपको मैं समझा के बताने की जरूरत नहीं, क्योंकि सबको सामान्य, भला ही हम राजघराने में पैदा हुए होंगे, तो सर्वसामान्य आदमी के साथ, कार्यकर्ता के साथ हमारा चलना रहता है करके ये सम्मान कार्यकर्ताओं का है, वो का नहीं.
बाबा, राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत काही चर्चा झालेली आहे का जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की चर्चा करायला मी तयार आहे. तुमच्याकडे काय जागा तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे आरमोरी विधानसभा असेल, गडचिरोली विधानसभा असेल, थोडाफार तुमचा अहेरी विधानसभा असेल, थोडाफार आम्ही इकडे तिकडे आम्ही थोडा विचार करू ना, पण कोणीतरी बोलला पाहिजे समोरून कोणीतरी. दोन पार्टी आहेत, शिवसेनेचे लोकांनी माझ्यासोबत बोलले, आता भारतीय जनता पक्षाचे लोक माझ्यासोबत बोलतील. कुठेतरी बस बसल्यानंतर काही ना काही मार्ग निघू शकते. निघ मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. जे आमचे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं त्या दिवशी आमच्या मिटिंगला गेलो, आपण युती महायुती केलं पाहिजे. महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत आपण केला पाहिजे. तर मैत्रीपूर्ण आपल्याला करणं करता आपल्याला युती करूनच आपल्याला लढला पाहिजे, हा माझा भावना आणि त्या भावना आम्ही केला.
उद्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सपकाळ यांचा दौरा आहे, त्याआधी काँग्रेस पक्षाचे किंवा आदिवासी संघटनेचे मोठे नेते तुमच्या पक्षात प्रवेश केले. काँग्रेस पक्षाला किंवा आदिवासी पक्षाला एक मोठा धक्काच म्हणावा लागेल, काय म्हणा?
नाही नाही, कोणाला धक्का द्यायचा नाही आपल्याला. म्हणजे हे जे नेते आले त्यांचंही काम आहे आणि त्यांनी पाहिलं की या माणसासोबत आम्ही राहिला, या नेतृत्वासोबत राहिला तर थोडाफार आमच्या या क्षेत्राचा काहीतरी चांगला भला होऊ शकेल, काही कामं होऊ शकतील, या विश्वासाने ते आमच्या पक्षात म्हणजे या म्हणजे नेतृत्व पक्षाच्या आहेत, परंतु नेतृत्व कोण करत आहे हा महत्त्वाचा असतो. जिल्ह्यामध्ये तर कोण नेतृत्व करू करू शकतात हे तुम्हालाही माहीत.
Thank you.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.